स्वयंपाक करताना अगर जेवताना श्री स्वामी समर्थ, गायत्र मंत्र, मृत्युंजय मंत्र म्हटला तर त्या मंत्राचा प्रभाव अन्नावर होईल, परिणामी घरात भांडणे होणार नाहीत. टीव्ही समोर बसून तर जेवूच नये, मंत्राचा उपयोग होणार नाही. मनोवांछित संतती हे पुस्तक प्रत्येक महिलांनी वाचावा व तसे संस्कार आपल्या पाल्याला द्यावेत. आपण 3 अध्याय व 11 माळी जप करतो ते आपल्या स्वतःसाठी, परंतु महाराजांसाठी काय करतो हे महत्त्वाचं आहे. आजपासून महाराजांना शरण जाऊन फक्त महाराज तुमच्यासाठी एक माळ जप करू असा निश्चय करा. जो अभ्यासक आहे तो खरा सेवेकरी आहे. ज्यावेळी संकट येईल त्याचवेळी स्वामींचे पाय धरू नका. मनुष्य विद्यार्थी म्हणून राहिला, विद्यार्थी म्हणून ज्ञान ग्रहण केले तर अहंकार होणार नाही. 2022 पर्यंत पावसाची स्थिती अशीच राहणार आहे आणि जो 2012 पासून पाऊस झाला तो फक्त सेवेकऱ्यांच्या सेवेमुळेच. प्रत्येकाने आपल्या नित्यसेवेत एकदा पर्जन्य सूक्त म्हणावे. पाण्याचा वापर अगदी काटकसरीने करावा. शिक्षकाने जलसंपत्ती या विषयावरच विद्यार्थ्यांना जास्त बोलावे. ज्याची बोटे सरळ त्याचा स्वभाव सरळ, ज्याची वाकडी त्याचा स्वभाव वाकडा. तालुका प्रशासनावर 16 प्रतिनिधी आवश्यक. जगात सर्वात मोठे हॉस्पिटल हे सेवेकऱ्यांचे असेल. नंदुरबार जिल्ह्यात एकही आत्महत्या झाली नाही. स्वामींचा जन आत्महत्या करू देत नाही. प्रश्नोत्तर करणाऱ्यांनी शांतिकर्म वगैरे असले कार्यक्रम देऊ नका. ज्यांच्या पत्रिकेत ग्रहस्थिती ठीक नाही त्यांनी रोज 9 वेळा नवग्रह स्तोत्र 81 दिवस वाचले तर कसलीही खराब पत्रिका ठीक होईल. पंचमहायज्ञ करत असाल तर कुठलीच विधी करण्याची गरज भासणार नाही. मुंगीच्या लाळेत असे काही औषध आहे की मुंग्यांनी मळलेली माती, वारुळ, चिंचेचा पाला ओंजळभर आणि गाईचे गोमूत्र एकत्र शिजवून त्याचे मलम करून जिथे जिथे सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, फ्रॅक्चर असेल तिथे लावावे. ठणठणीत बरे व्हाल, कुठेही जायची आवश्यकता नाही. ज्या वास्तू भयानक ओस पडलेल्या आहेत, कारखानेही बंद पडलेले आहेत, त्या वास्तूत चारी दिशेला श्रीयंत्र लावले तर सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. ज्या मुली हातात कंकण, बांगड्या घालतात त्यांना कधीही धोका होत नाही. पुरुषांचे पोशाख मुलींनी, महिलांनी घालू नये. कुठलेही काम करताना बेशिस्त स्वैराचार येणार नाही याची काळजी घ्यावी. पाश्चिमात्य संस्कृतीचे अनुकरण महिलांनी अगर पुरुषांनी करू नये. भगवतीचे 11 अलंकाराचे महत्त्व लोकांना, महिलांना सांगावे. ज्यांना स्वामींचे कार्य करायचे आहे त्यांनी जास्त मोठेपणाची अपेक्षा करू नये, दाखवू नये. रोज एक सेवेकरी घडवावा. श्री गुरु माऊली उवाच. आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची दुःखे येतात, क्लेश सहन करावे लागतात. काही वेळा दुःख वाट्याला येत तेव्हा खरोखर आपली नेमकी चूक कळत नाही. वाटत मी कुणाचंच वाईट करत नाही, मग माझ्याच वाट्याला हे का? पण हे प्रारब्ध भोग असतात, ते भोगूनच संपवावे लागतात. परंतु बरीचशी दुःख विनाकारण ओढवून घेतली जातात. वाट्याला येणाऱ्या दुःखाचा त्रास समोरचा सुखात आहे हे पाहून अधिक बळावतो. आर्थिक संकट, कर्ज, आजारपण, कौटुंबिक कलह, नोकरीत कटकटी, फसवणूक, व्यसनाधीनता, दारिद्र्य अशा गोष्टींना सामोर जावं लागलं की आपण अस्वस्थ होतो, शांत राहू शकत नाही. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.